मुबारक जी आहे ना बोलून.
गावाच्या विकासासाठी ग्रामपंचायत ही मिनी विधानसभा मानल्या जाते आणि याच मिनी विधानसभेमध्ये गावाच्या कृती आराखड्यानुसार विविध कामे, विविध योजना राबवल्या जातात आणि हे संपूर्ण प्रक्रिया राबवण्याकरिता गावकऱ्यांच्या वतीनं निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली एक समिती स्थापन होती, सरपंच आणि सदस्य. सरपंच सदस्य हे गावामधील काम करीत असताना शासनाचा आलेला जो निधी आहे हा निधी कसा वापरावा यासाठी संपूर्ण गावाच्या हिताचं काम करण्याचं काम ग्रामपंचायत करत असते. आज आपण भोकरदन तालुक्यातील हसनाबाद ग्रामपंचायतच्या बाहेर आहोत. या ठिकाणी या गावातील जो तरुण आहे हा तरुण या ठिकाणी सदरील ग्रामपंचायतनं भ्रष्टाचार केल्याचा आरोप करीत आंदोलन करतोय. आपण त्याच्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव शमीम भैया शेख. मी स्थानिकचा नागरिक आहे आणि मी यांच्याकडं माहिती अधिकार अधिनियम 2005च्या खाली माहिती मागितली होती.
ठीक आहे, मला सांगा तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
ग्रॅज्युएशन. तुम्ही ज्या वेळेस या ग्रामपंचायत कार्यालयाकडे लेखी स्वरूपात अर्ज व्यवहार केलेले आहात, या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी आहे ग्रामपंचायतचे किंवा स्थानिक जे पुढारी आहे या लोकांनी सांगितलं, त्यांची चर्चा आहे की या हसनाबादमधल्या नागरिकांना कुठल्याही प्रकारची माहिती नाही, मात्र बाहेर गावातील काही लोक यांना गाईडलाईन करताय, त्यांच्या म्हणण्यानुसार तुम्ही हे अर्ज केलेले आहेत असं चर्चा आहे, काय सांगाल?
सरासर चुकीची माहिती, त्यांची दिशाभूल करू लागले त्या लोकांची. मी स्वतः मला जेवढं ज्ञान आहे त्या ज्ञानाच्या हिशोबाने मी सगळं कसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान आहे आमच्याकडं, त्या कायद्यात राहून आम्ही या सगळ्या गोष्टी करू लागलो. ते अक्षरशः त्यांचं काम आहे 90% राजकारण करायचं आणि 10% समाजकारण करायचं. हे लोकांची दिशाभूल करता इथले प्रथम नागरिक. हे सरासर चुकीचं आहे त्यांचं. अक्षरशः त्यांनी अव्वाचे सव्वा बिल्ल काढलेले आहे.
मला हे सांगा, हसनाबाद जे गाव आहे या गावकऱ्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कसा या ग्रामपंचायतचा भ्रष्टाचार दिसला?
विषय काय आहे, सगळ्यांना दिसतोय, फक्त हे काय करते त्याला दाबते, पॉलिटिकल प्रेशर आणते त्याच्यावरती. माझ्यावरही आणलं गेलेलं आहे, पण मी दबलो नाही. त्यांनी मला पैशात विकत घेण्याचाही प्रयत्न केला, मी तिथेही त्यांना विकला गेलो नाही, कारण की माझा स्वाभिमान माझ्यासाठी सर्व प्रथम आहे. त्याच्यामुळे बाकीच्या लोकांनाही दाबते, तुझं काही काम गुतलं घरकुल असलं तुला बेल, तुझं चेक निघणार नाही, तुझे पैसे अडकून देऊ आम्ही, तुला संडास बाथरूम देणार नाही, तुला गाई गोठा देणार नाही आम्ही, तुम्हाला दुसऱ्या गोष्टी म्हणजे इतर योजनेपासून वंचित ठेवू आम्ही, असं करून प्रेशराईज करताय गावातल्या नागरिकांना.
घडलेला प्रसंग सांगताय, तुम्ही आंदोलन करण्यासाठी बसलात, काय नेमकी तुमची सुरुवात कशी होती, काय कसं तुम्ही निवेदन दिलं, काय सांगाल?
मी सर्वप्रथम माहिती अधिकार अधिनियम 2005 खाली त्यांना अर्ज केला. वेळ मर्यादा होती त्यांच्याकडे एक महिन्याची. मी एक महिना त्यांना वेळ दिला. त्याच्यानंतर एक महिन्यानंतर मी सेकंड अपील केली, द्वितीय अपील केली. द्वितीय अपीलमध्ये मला 23 तारखेला सुनावणी ठेवण्यात आली. पत्रव्यवहार झाला माझ्यासोबत पंचायत समिती कार्यालयाकडून. 23 तारखेला माझी सुनावणी असताना गट विकास अधिकारी यांनी माननीय ग्रामविकास अधिकारी यांची 22 तारखेला उजळणी परीक्षेसाठी नियुक्ती केली. तर हे जाणून बुजून केलेला प्रकार नाही का असं मला वाटतंय. कारण की 23ला जर माझी सुनावणी आणि 22 तारखेला तुम्ही उजळणी परीक्षेसाठी ग्रामविकास अधिकारी यांना पाठवताय, हा जाणून बुजून केलेला प्रकार मला वाटतोय. आणि त्याच्यानंतर मला तारीख देण्यात आली 6/10/2025 ऑक्टोबरचं. त्याच्यानंतर मला सुनावणी त्यांनी डॉक्युमेंट आणून दिले, तर ते जे डॉक्युमेंट त्यांनी जी माहिती दिली मला ती अर्धवट आणि चुकीची आणि दिशाभूल करणारी माहिती आहे.
मला आता तुम्ही सविस्तर तुमच्या 8 मागण्या आहे, मला एक एक मागणी सांगा. तुम्ही मागणी जी केलेली आहे ही मागणी तुम्हाला कशी चुकीची वाटली या संदर्भात सांगा.
आता विषय काय आहे, सर्वप्रथम माझा तर पंचायत समिती कार्यालयावर भरोसा राहिलेला नाही आहे. कारण की मी वारंवार त्यांना अर्ज करूनही त्यांनी माझी कोणतीच गोष्टीची दखल घेतलेली नाही आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर माझा भरोसा नाही आहे. तर माझ्या मागण्या अशा आहे. पहिली मागणी माझी जनसुविधा विशेष अनुदान याची चौकशी करून तुम्ही लेखी अहवाल मला सादर करायचा. प्रत्येक गोष्टीचा लेखी अहवाल लागेल मला. 15 वित्त आयोगामार्फत झालेल्या कामाची चौकशी, ईदगाह
15 वित्त आयोगातून कोणती कोणती कामं झाली काही सांगता येईल?
आता त्यांनी अर्धवट माहिती दिली, त्याच्यामुळे मला परिपूर्ण सांगता येणार नाही. जसं त्यांनी प्युअर ब्लॉक बसवले 15 वित्त आयोगामधून ईदगाहसमोर, त्यात भ्रष्टाचार झालेला आहे. इतर अवांतर कामं केले असतील, त्यामुळे पूर्ण माहिती मला भेटली नाही. मी प्रत्येक एक एक मुद्दा असं नाही सांगू शकत, कारण की माझ्याकडे पूर्ण माहिती अवेलेबल नाही आहे.
ठीक आहे, मागणी क्रमांक 3.
मागणी क्रमांक 3, ईदगाहसमोर बसलेले जे प्युअर ब्लॉक आहे त्या कामामध्ये पण भ्रष्टाचार झालेला आहे. त्यात तर आम्ही अक्षरशः जे आम्हाला MB report वगैरे ते एस्टिमेट वगैरे दिलं, त्यात आम्ही सगळा अभ्यास केला. त्यात 73 ब्रास गट्टू इथे तिथं त्यांनी साईज दाखवली 80 mmची जाडी त्याची गट्टूची आणि बसवल्यामुळं 60 mmचे. त्याच्यात एक्सकवेशन होतं, CNG होती, म्हणजे खाली जमीन स्वच्छ करणं, लेवल करणं, मुरुम टाकणं, या सगळ्या गोष्टी होत्या त्याच्यात. त्याच्यानंतर 80 mmचं GSB होतं, म्हणजे सोलिंग असते, ते टाकायचं होतं. त्याच्यानंतर तुम्हाला 6 mm टाकायचं, लेवल मिळवायची आणि मग त्याच्यानंतर गट्टू बसवायचं होतं. असा कोणताही प्रकार न करता त्यांनी फक्त 6 mm खाली आतारलं वाळूवरती, कारण की ती प्लेन जागा होती ईदगाहची आमच्या. 6 mm आतारलं, गट्टू बसवले आणि काम संपवलं. पहिले त्यांनी 2,99,999 रुपयाचं एक बिल आहे आणि दुसरं 3,15,000 रुपयाचं एक बिल आहे.
चौथी मागणी काय?
चौथी मागणी माझं आहे दलित वस्ती योजनेअंतर्गत जे झालेले काम आहे त्याबाबत चौकशी.
बरं, दलित वस्तीची जी मागणी तुम्ही केली तर दलित वस्तीमध्ये एखादं काम झालं असेल, तुम्ही जाऊन तिथं पाहिलं का?
आम्ही सगळे कामं म्हणजे बघितले, पण मग त्याला नावच नाही ना. प्रत्येक ठिकाणी तुम्ही फक्त दलित वस्तीच दिलं. आम्ही कशावरून ठरवायचं की कोणत्या दलित, आता काय झालं, दलित वस्तीमध्ये 3 दलित वस्त्या येतात. एक चमार समाज येतो, एक मातंग समाज येतो, एक बौद्ध समाज येतो. आम्ही कसं गृहीत धरायचं की दलित वस्तीत कोणतं काम कुठं झालं म्हणून?
तुम्ही इथं केलं का तिथं दाखवता, तिथं केलं का तिथं दाखवता.
झालेल्या कामाची आपण मागणी चौकशी.
हो हो.
नंतर
आणि सरपंच, ग्रामविकास अधिकारी यांच्या संयुक्त खात्यामधून झालेला व्यवहार आहे, त्याबाबत पण थोडंसं मला भ्रष्टाचार वाटतं, कारण की ज्या व्यक्तीचं काही ग्रामपंचायत कार्यालयात कामच नाही त्यांच्या नावावर बिलं काढलेले आहे. कोणाच्या नावावर 5,000, कोणाच्या नावावर 22,000, कोणाच्या नावावर 2,000, 2,200, 3,800, या सगळ्या गोष्टी या 4-4.5 वर्षात 89,000 रुपये बिल काढलं गेलेलं आहे चहाचं. नेमकं चहा प्यायला येते ग्रामपंचायत कार्यालयामध्ये की मासिक सभा असते का ग्रामसभा असते, त्याचंही थोडंसं उत्तर मला आणि खुलासा द्यावा लेखी स्वरूपात.
सहावी मागणी.
ग्रामसंसद कार्यालय यांनी इतर योजनेतून सर्व कामे, इतर योजनेतून जे जे कामं केले असेल त्या बाबतीतली चौकशी, कारण की आता इतर योजना मला पूर्णपणे माहीत नाही कोणत्या कोणत्या आहे, कशातून आल्या, आमदार फंडातून काम झाले का, काही काही समाज कल्याणमधून झालेत का, 15 वित्त आयोग आहे, 14 वित्त आयोग आहे किंवा इतर कोणत्या योजनेतून तुम्हाला एखादं काम भेटलं आणि तुम्ही ते केलं का गावासाठी, त्या बाबतीत माहीत म्हणजे कामाची माहिती आणि चौकशी करून त्याचा लेखी अहवाल सादर करण्याबाबत आहे. त्याच्यानंतर हे माझा नियम आहे, मद्य विक्री परवाना देण्यात आलेले आहे हसनाबादला. इथं शाळा आहे गजानन विद्यालय, संत ज्ञानेश्वर विद्यालय जवळच आहे. मुलं त्या मद्यविक्रीच्या दुकानासमोरून जाता येतात शाळेला, त्यांच्यावर काय परिणाम होतील, वाईट वळणाला लागतील ते मुलं, या गोष्टीचा त्यांनी अजिबात विचार केला नाही.
परवाना देताना त्याचा निकषाप्रमाणे त्यांनी परवाना दिला नाही असं म्हणायचं.
हो बिलकुल, कारण की त्याला काहीतरी निकष आहे ना, ती जागा कशी असावी, स्पॉट म्हणजे ती जागा म्हणजे कोणत्या अकृषिक पाहिजे का NA पाहिजे का कोणती पाहिजे, या गोष्टी तुम्ही नियम म्हणजे बाह्य करून त्यांना त्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करून दिली मद्यविक्री परवानगी देण्यासाठी. आणि 8 नंबरची मागणी आमची अशी की ग्रामपंचायत अधिकारी यांनी म्हणजे मी वारंवार तक्रार करून दप्तर कायद्याअंतर्गत, सेवा हमी कायद्याअंतर्गत त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई करण्यात यावी.
8 नंबरची काय मागणी आहे?
कारण की मी त्यांना प्रत्येक वेळेस म्हणजे ज्या गोष्टीची दप्तरची मागणी केली त्यांनी ती वेळेवर मला पूर्तता केली नाही, मला चकरा मारायला लावल्या, या सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे मला सेवा हमी कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी माझी विनंती आहे प्रशासनाला. आणि भोकरदन पंचायत समितीवर माझा बिलकुल विश्वास नाही आहे. माझी तुमच्या पत्रकार माध्यमातून यांना सगळ्यांना विनंती आहे प्रशासनाला की मला जेही चौकशी समिती तुम्ही नेमसाल ती एक तर आम्हाला दुसऱ्या जिल्ह्याची नेमून द्या किंवा नाही तर घनसावंगी तालुक्यातील नेमून द्या. आम्हाला भोकरदन पंचायत समिती कार्यालयावर बिलकुल अजिबात भरोसा नाही, कारण की सगळं हे एका माळीचे मणी आहे, एकमेकाला वाचवण्याचा प्रयत्न करताय. ही निष्पन्न झालेले पण आहे त्यांच्या जे अपील सुनावणी त्यांनी तारीख मला 23 देऊन उजळणी प्रशासनासाठी 22 तारखेला त्यांना पाठवून दिलं जालन्याला. याच्यातून मला तरी असं तेच वाटतंय की त्यांची मिली भगत आहे म्हणून.
मग तुमच्या उपोषणाला वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कोणी भेट दिली?
हो, माननीय आपला गट विकास अधिकारी साहेब साबळे साहेब यांनी भेट दिली.
आपण जर पाहिलं तर जे आंदोलक आहे, या आंदोलकांचे जे आरोप आहे हे आरोप चौकशी अंती निष्पन्न होतीलच, मात्र प्रशासन देखील प्रशासनाला सहकार्य करतोय, प्रशासनाची बाजू घेतोय असा देखील आरोप या आंदोलकांनी केलेला आहे. मात्र वरिष्ठ अधिकारी या आंदोलनाची कशा प्रकारे दखल घेईल हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Sonajijogdande, Star Maharashtra News, Jalna.